दुसऱ्यांदा बरं का
दुसऱ्यांदा आहे का आता ही? आणि कितीला मागणी केली मग समोरचा?
ती पंचेचाळीसला मागितल्या व्यापारी म्हणतो पंचावन्न हजार.
हो, आणि व्यापारी किती म्हणतोय? पंचावन्न हजार रुपये. किती वेळा आता ही?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे. काय दुधाची कॅपॅसिटी असणार याची वाली?
तिचे पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा असेल, बरोबर. ही जर्सीमध्ये का आता?
हो.
बरोबर. शेतकरी बांधवांना पाहू शकता, शेतकऱ्यांनी आता पंचेचाळीस हजाराला मागणी आलेली आणि पंचावन्न पर्यंत व्यापारी म्हणतोय. पाहू शकता जर्सीमध्ये आता ही. चालू व्यवहार.
माझं तुमचं पण नाही होत असलं तर.
अरे दे ना बकरी बी पाहणार ते
अरे माझी निमली नाही अरे निमली पलताना येऊ राहिले आणि मी काय बुकणार आणि मग बकर पाहिलं मी काय म्हणलो?
बकर बी पाय शिंगरी तुम्हाला
माझ्या शब्द गेलाय
अरे म्हणून क्या बोला साडे पाच हजार बोला तू जाण म्हणलं पंप म्हणून जाता होगा तर बिगर ना तर जाण दो काही
अरे नाही होणार माहिती तेवढे पैसे काय पाय नाही काय पाय अंगावर
दिल्यात काय फरक हा गाय पाहिली मी म्हणलो तुम्हाला दोन कमी साठ पण जाऊन दे तुम्हाला ठेवायचं
नाही होणार.
अरे पंप मध्ये लय माले भाकरी घेतल्या
बरकच
हा
आम्ही मेले
बरकाची बोल बरं
मी म्हणलो तुला जागा.
हो भाई बता
मी म्हणलो तिथं.
अहो, खर्च पाणी त्यांना पण
त्यांनी ऐकलं तर ठीक अरे तू
अरे नाही होणार
दहा दहा हजार रुपये.
ऐक
माणूस गरीब आहे आमचा.
तुझ्या बरं तुझ्या बरं कर बरं घे घे बरं घे बरं बोल बरं
हा. मला अजून एक विचार घाल त्यांचा हा हे म्हणा, हे बे. बोलू का?
बोल ना बकर ना कधी करा ना.
नाही नाही. ना ना- ना- नाकी आवरायची त्यांना
आयला म्हणजे तू तिथं जीव राहिला का रे
बोल ना
नाकी नाही, नाना आवरत आहे त्यांना.
अरे नानाच आहे तू.
मी नाना आहे पण
हा बाय तुझ्याकडे किती म्हणताय पन्नास हजार रुपयाला मार थाप काहीच बोलू नको.
नाही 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 होणार भाऊ पंचावन्न
अरे मार अरे मार अरे
नाही बा मार नाही बा
अरे पंचावन्न हजार रुपये मग
मार नाही, नाही, अरे मार
मारा नाही
अरे पंचावन्न हजार रुपये मागत आहे तिला हे काय हे काय झालेला भूत आहे
अरे मार रे, मार. अरे नाही रे, नाही अरे मार अरे ऐक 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 ऐक
नाही बा मार
नाही नाही झालेला भूत आहे का प- पचास
ऐक अरे
अरे चर्चेचे घेतली तेवढ्या पैशात
हजार की मांग रहे हो पचास हजार की गाय मिलेंगी पचास हजार की मिलेंगी.
अरे दे अरे दे अरे दे.
हे लो, हिसाब से इतना फरक नहीं होता मैंने दो कम बरं तुम्हाला ठेवायचे असले ठेवा नसलं तर जाऊन दे नका.
जाऊन चला नको नाही
नाही बाबा
नाही नाही आता यावर नाही
अरे ऐक
ऐकत आहे थोडं थोडं ऐकत आहे ना
अरे असं यावर नाही होणार हा आज शेवटच द्यायची मग मला बी मला नाही तंदच पेस तंदच पेस
अरे झाले आमच्या काय शेवट राहिलेली. तना तना बेस कर दो नाही रे नाही
नाही रे, नाही होणार.
तना
बोलले
लो डॉक्टर साहब
नाही रे, थांब विचारू दे भाई.
तसं नाही, तसं तसं नाही मी विचारू शकतो.
नाही हो.
नाही नाही एक मिनिट ऐक ऐक
ते कनुकच घेतात
हा?
इकडे दस ते चलो यांचं एक मिनिट.
अरे मरण तो यांचा घ्या.
अरे हो, इकडे नाही असं नाही. हो कुठे गेले कॅमेरावाले
हा इकडे इकडे बा.
चार मरण दो.
अभय भाऊ.
हा हा.
तुम्ही किती म्हणले? अडुसष्ट हजार.
हा
तुम्ही किती म्हणले? पन्नास हजार. पन्नास हजार होत नाही आणि यांना अडुसष्ट आपण देत नाही. झाली ते गाई बावन्न हजार रुपयाला आपण घ्यायची नाही तर विषय सोडून द्यायचा. मारा आता. मार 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 ए!
मारा.
होय.
तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी बावन्न हजारला गाई खरेदी केली शेतकरी बांधवांनी. पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहार चांगला आलेला आहे. क्वालिटी बी मस्त होती. तर कुठले शेतकरी घेणार आहे?
अं, पाहुण्यांना बोल.
इगतपुरीचे इगतपुरी
इगतपुरीचे किती गाई खरेदी केल्या त्यांनी आता तुमच्याकडून?
त्यांनी आतापर्यंत आपल्याकडून बारा गाई घेतल्या अजून आठ गाई घ्या नाही त्यांना
अजून आठ गाई खरेदी करायचे बाकी आहेत. आता बारा गाई खरेदी केलेले आहेत. अं, इगतपुरीचे का ते?
हो.
बरं. कुठले या बोला तिकडे.
अं, या इकडे भाऊ एक मिनिट इकडे.
तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आता ही बावन्न हजाराला गाई खरेदी केलेली तर दुधाला कशी होती दोघा टाइमला मग?
अं, दोन टाइम मध्ये पंधरा सोळा लिटर चालन गाई
पंधरा सोळा देणार आहे आता. नाव काय आपलं?
लहान किसन टोकर लहान किसन टोकर टाकेल
जोरात बोला जा. कुठले राहणार आपण? असं आहे का? किती गाई खरेदी केल्या आपण यांच्याकडून आता?
बा बारा काही
बारा गाई खरेदी केल्या. कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे आपल्याला? व्यवहार चांगला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची बाजारामध्ये बळजबरी केली नाही. तुम्हाला जी गाय आवडली तुम्हाला रिसर प्रमाणे या ठिकाणी पावती वगैरे बनवून देणार आहेत. आता हे कधी निघाले तुम्ही?
या डॉक्टर डॉक्टर साहेब या इकडे डॉक्टर साहेब हे ते व्यवस्थित माहिती देते चाकणचे.
या आता यांच्यासोबत डॉक्टर साहेब पण आहेत. हो हो. हे कुठले दादा तेव्हा? चाकणचेच काय? सर नमस्कार कुठले आपण राहणार?
नमस्कार. आम्ही इगतपुरी स्वदेश फाउंडेशनचे आम्ही कर्मचारी आहोत.
बरोबर.
डॉक्टर आठवले, डॉक्टर पवार.
हो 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 नमस्कार. तर आपण आज किती काही खरेदी केल्या मग
आम्ही टोटल अठरा गाई खरेदी केले तिथनं.
हो हो.
HF आणि जर्सी या जातीच्या गायी आम्ही मिक्स केलेल्या आहेत पन्नास टक्के प्युरिटीच्या केलेल्या आहेत यांचं दूध बारा ते चौदा लिटर आहे आजच्या घडीला अं, आणि सगळ्या गायी उत्तम हेल्थला आहेत आणि आमच्या
जर्सी मिक्सर. हो हो. बरोबर. बरोबर बरोबर.
हो बसा.
दृष्टीने सगळ्या यांनी चांगल्या सिलेक्ट करून दिल्या.
हो. चांगल्या तुम्हाला व्यवस्थित व्यवहार करून दिलेले आहेत
सगळ्या सगळ्या व्यवस्थित सिलेक्शन झालेलं आहे.
हो हो
त्याचप्रमाणे यांच्या शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये व्यवस्थित या गाई बसलेल्या आहे अगदी व्यवस्थित.
हो हो बरोबर मग एकदम कमी किमतीमध्ये आणि चांगल्या दुधाच्या गॅरंटी आपण गाई खरेदी केलेल्या आहेत हो हो.
रास्त किमतीत आहेत आता.
तर आपण आता कुठे घेऊन जाणार आहे त्या गाई मग आता?
ह्या गायी आम्ही आता इगतपुरीला घेऊन जाणार हा इगतपुरी तालुक्यात
ठीक आहे पुरीला घेऊन जाणार आहेत आपण बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चांगला झालेला आहे. चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या या ठिकाणी गाई खरेदी केलेल्या आहेत. तर मयूर दादा कसा वाटला मग? गाई खरेदी करताना आपण कोणती दक्षता पाडायला पाहिजे बरं? म्हणजे काय काय पाहायला पाहिजे गाई खरेदी करताना आपण?
मेन म्हणजे आपल्याला गाईमध्ये सड पारंब्या गाईच्या गाईचं अंग येतं का बाहेर सडमुक्का आणि अंग पडीला आपण या दोन गोष्टीला बांधून असतो दूध काय पळी पावशेर असतं आणि शेतकऱ्याप्रमाणे आपण गाईचा व्यवहार करतो.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
शेतकऱ्याच्या पुढे एका रुपयाने आपण गाई माग घेत नाही.
बरोबर. बरोबर. कसं वाटलं सर यांचा व्यवहार वगैरे मग आपल्याला?
व्यवहार चांगला आहे.
हो.
अं, एकदम क्रिस्टल क्लिअर आहे काय लपून छपून काय नाही आहे.
हो हो. बरोबर. आता पमी फोडून देत आहे पाहू शकता या ठिकाणी तर काय दूध असेल इथं दोघा टाइमला आता अंदाज
हा.
दोन टायमाची तर पंधरा सोळा लिटर दूध चला पकडा हा.
शंभर टक्के असणार आहे तर. बरोबर. तर शेतकरी बांधवांना व्यवहार चांगला केलेला आहे आतापर्यंत त्यांनी पंधरा सोळा गाई या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या गाई खरेदी करायची असेल.